मित्रांनो, दक्षिण गोव्याच्या निसर्गरम्य कुशीत वसलेलं नेत्रावळी हे गाव, जिथे शांतता, हरित वनश्री आणि पवित्रता एकत्र मिसळले आहे. पण या गावाचं खरं गूढ आणि आकर्षण म्हणजे Bubble Lake, अर्थात पाण्याचा तलाव. गोव्यातील एक असं ठिकाण जिथे निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार पाहायला मिळतो. इथे जर आपण जोराने टाळ्या वाजवल्या तर पाण्यातून बुडबुडे उफाळून येतात, जणू काही निसर्ग तुमचं स्वागत करत आहे. नेत्रावळीच्या त्या रम्य वनात या तलावामागे केवळ वैज्ञानिक कारण नाहीत, तर शतकानुपासून चालत आलेल्या लोककथा, श्रद्धा आणि गूढता देखील दडलेली आहे. गावकरी सांगतात की या जागेत दैवी शक्तींचा अधिवास आहे आणि या तलावात उमटणारे बबल्स म्हणजे त्या शक्तींच्या अस्तित्वाचे संकेत. बबल तलाव हा केवळ एक नैसर्गिक चमत्कार नसून तो माणसाच्या आणि निसर्गाच्या अद्भुत नात्याचं जिवंत प्रतीक आहे. इथे येणाऱ्या प्रत्येकाला वाटतं, हे पाणी आपल्याला काहीतरी सांगतंय. नेत्रावळीचा हा अद्वितीय अनुभव विसरणं शक्यच नाही. नेत्रावळीचे हे सौंदर्य विलोभनीय, जणू पृथ्वीवरचं एक स्वर्गीय रत्न. हा Bubble Lake नाही फक्त तलाव, तर अनुभव आहे एका जादुई गावाचा, जिथं पाणीही बोलतं बुडबुड्यांच्या रूपात आणि मनात आठवणींचा सागर भरतो, मनात आठवणींचा सागर भरतो. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आली आहे गोव्यातील नेत्रावळी या गावात. आणि हा गाव प्रसिद्ध आहे तलावाच्या पाण्यातून येणाऱ्या सततच्या बुडबुड्यांमुळे. नेत्रावळी Bubble Lake गोव्यातील एक अद्भुत व नैसर्गिकरित्या घडलेले स्थळ आहे. या तलावातून येणारे बुडबुडे हे पर्यटकांचे विशेष आकर्षण आहे. जंगलाच्या कुशीत वसलेला हा तलाव एक नैसर्गिक चमत्कार वाटतो. एकदम शांती व ताजेपणा देणारे ठिकाण. तलावाचे पाणी स्वच्छ आणि निर्मळ असल्यामुळे त्यातून बुडबुडे स्पष्ट दिसतात, जे त्याच्या स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. काही लोक मानतात की हे बुडबुडे एखाद्या दैवी शक्तीची उपस्थिती दर्शवतात. हे तलाव पर्यटनासाठी प्रसिद्ध असून वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यासासाठीही महत्त्वाचे आहे. संपूर्ण जगात अशी नैसर्गिक Bubble Lake खूपच कमी ठिकाणी आहेत, त्यामुळे ही गोष्ट नेत्रावळी तलावाला खास बनवते.
नेत्रावळी बबल तलावाचा अचूक निर्माण कालावधी ऐतिहासिक दस्तऐवजामध्ये स्पष्टपणे नमूद नाही, परंतु विविध लोककथा, मंदिराची रचना आणि स्थानिक परंपरा पाहता या तलावाचा इतिहास कमीत कमी 300 ते 500 वर्षांहून अधिक जुना असू शकतो. नेत्रावळी गावातील बबल तलाव हा एक नैसर्गिक जलस्रोत आहे आणि त्याचा उगम हा प्राकृतिक स्वरूपाचा आहे. म्हणजेच हा मानवनिर्मित नसून तर हा निसर्गानेच तयार केला आहे. या तलावाभोवती जी दगडी रचना, पायऱ्या व मंदिर परिसरातील बांधकाम आहे ते शक्यता स्थानिक राजवंश किंवा गावकऱ्यांनी शतकांपूर्वी केली असेल, विशेषतः गोपीनाथ मंदिरच्या विकासाच्या काळात. हा तलाव गोव्यातील अन्य साधारण पर्यटनस्थळापैकी एक मानला जातो. इथे येणारे पर्यटक बबल्स पाहून मंत्रमुग्ध होतात. हा तलाव नेत्रावळी अभयारण्यात वसलेला आहे, जो जैवविविधतेने समृद्ध आहे. निसर्गप्रेमींसाठी ही जागा स्वर्गासारखी आहे. नेत्रावळी अभयारण्य हे गोव्याच्या पश्चिम घाटाच्या परिसरात आहे, जे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. येथे 200हून अधिक पक्षी प्रजाती, अनेक साप, वाघ, हरण, रानडुक्कर आणि विविध प्रकारचे कीटक आणि वनस्पती आढळतात. नेत्रावळी बबल तलाव हा केवळ गोव्यातील एक पर्यटन स्थळ नसून तो निसर्गाशी नातं जोडणारा एक अद्भुत अनुभव आहे. इथे फक्त पाण्यात बुडबुडे दिसत नाही, तर ते अंतर्मनात स्पंदन निर्माण करतात. मित्रांनो, नेत्रावळी Bubble Lake हे नुसतेच सौंदर्य द्योतक नाही, तर तो आपल्याला शिकवतो की प्रत्येक गूढ गोष्टीमागे असतो एक वैज्ञानिक आधार. फक्त गरज असते ती शोध घेण्याची आणि निसर्गाशी संवाद साधण्याची. काही भूगर्भ शास्त्रांच्या मतानुसार तलावातील बबल्स हे निसर्गाचे हजारो वर्षात तयार झालेले जैविक परिवर्तनाचे संकेत देतात. त्यामुळे तलावाची नैसर्गिक रचना खूप जुनी असू शकते. या तलावाच्या तळाशी सेंद्रिय पदार्थ, ऑर्गॅनिक मॅटर, म्हणजेच झाडांची पाने, शेवाळ, इतर जैव घटक साचलेले असतात. हे पदार्थ जमिनीखाली विघटित यानी डिकम्पोज होत असतात. विघटन प्रक्रियेत बॅक्टेरिया कार्य करत असतात आणि त्यामुळे तयार होतो मिथेन म्हणजे CH4 वायू.
CH4 हे मिथेन वायूचं रासायनिक सूत्र आहे. यात एक कार्बन C अणू आणि 4 हायड्रोजन H अणू असतात. मिथेन हा एक रंगहीन, गंधहीन आणि ज्वलनशील वायू आहे. तो सर्वसामान्यपणे नैसर्गिक वायू म्हणजे नॅचरल गॅस म्हणून ओळखला जातो आणि तो कार्बन आणि हायड्रोजन या दोन मूलद्रव्यापासून बनलेला आहे. मिथेन वायू हा जैव विघटन प्रक्रियेमुळे तयार होतो, म्हणजेच सडणाऱ्या वनस्पती, प्राणी अवशेष किंवा शेतीतील सेंद्रिय पदार्थ यांच्यामुळे निर्माण होतो. हा मिथेन वायू तलावाच्या तळाखालून हळूहळू वर येतो. वर येताना तो पाण्याच्या पृष्ठभागावर बुडबुड्यांच्या रूपात दिसतो. जर एखाद्याने टाळी वाजवली, पाणी ढवळलं किंवा जोरात आवाज केला तर पाण्याखालचा दाब बदलतो. त्यामुळे मिथेन वायू अधिक प्रमाणात वर येतो आणि बुडबुडे वाढतात. म्हणूनच काही लोकांना वाटतं की तलाव उत्तर देतो. बबल्स येण्यामागे कोणतीही जादू नाही, तर ही एक नैसर्गिक आणि वैज्ञानिक प्रक्रिया आहे, जिथे सेंद्रिय विघटनामुळे तयार झालेला मिथेन वायू पाण्याच्या पृष्ठभागावर बुडबुड्याच्या स्वरूपात दिसतो. नेत्रावळी बबल तलावाजवळ असलेले श्री गोपीनाथ मंदिर हे या परिसरातील एक अत्यंत प्राचीन आणि शांत वातावरण असलेले पवित्र मंदिर आहे. हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. हे मंदिर तलावाच्या अगदी जवळ असून तलावाचा पवित्रपणा या मंदिरामुळे अधिक वाढतो. भक्तगण तलावात पाय ठेवून बुडबुडे अनुभवतात आणि नंतर मंदिरात दर्शन घेतात. स्थानिक लोकांचा असा समज आहे की तलावातील बुडबुडे हे शिवाच्या अस्तित्वाची नांदी आहेत. मंदिराच्या शिल्पकलेत पारंपरिक गोमंतकीय शैलीचा प्रभाव जाणवतो. उत्सवाच्या काळात येथे स्थानिक लोक मोठ्या भक्तिभावाने एकत्र येतात. स्थानिक कथेनुसार या तलावात बुडबुडे शिवशंकराच्या ऊर्जेमुळे येतात, त्यामुळे तलावाला पवित्र मानले जाते. काही लोक सांगतात की पूर्वी इथे ऋषीमुनी ध्यान करत असत. हे मंदिर आणि तलाव एकमेकांशी आध्यात्मिकदृष्ट्या जोडलेले आहे, म्हणून इथल्या वातावरणात एक अनोखी ऊर्जा जाणवते. मित्रांनो, नेत्रावळी बबल तलाव हा केवळ एक नैसर्गिक जलाशय नाही, तर तो निसर्गाच्या अद्भुत रचनाशक्तीचं जिवंत उदाहरण आहे. इथे पाण्याखालून वर येणारे बबल्स आपल्या डोळ्यांसमोर पृथ्वीच्या अंतरंगातील हालचाली उघडतात. विज्ञान आणि श्रद्धा यांचा सुंदर संगम असलेला या जागेच्या प्रत्येक बुडबुडा जणू आपल्याला सांगतो, निसर्गाचं गूढ जितकं खोल तितकंच ते मंत्रमुग्ध करणारं असतं.
आजच्या धावपळीच्या काळात अशा जागा आपल्याला शांततेचा, आश्चर्याचा आणि आत्मसंवादाचा अनुभव देतात. म्हणूनच नेत्रावळी बबल तलाव हा केवळ गोव्यातील एक पर्यटन स्थळ नसून तो निसर्गाशी नातं जोडणारा एक अद्भुत अनुभव आहे, जिथे पाण्यात बुडबुडे फक्त दिसत नाहीत, तर अंतर्मनात स्पंदन निर्माण करतात. जिथे शब्द संपतात तिथून निसर्गाची शिकवण सुरू होते. प्रत्येक बबल हे सांगतो, लपलेली शक्ती कधीतरी वर येते, फक्त वेळ लागतो. सतत वर येणारे बबल्स शिकवतात, प्रयत्न करत राहा, एक दिवस नक्की वर पोहोचाल. नेत्रावळीच्या बबल्स प्रमाणे तुमचंही स्वप्न आतून उगम घेईल आणि योग्य वेळी वर येईल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.